माझ्या कथेचे नाव आहे बॉडीगार्ड. माझ्या Lai Bhari Kolhapuri या पुस्तकाचा एक पुरस्कार घेण्यासाठी मी एका कार्यक्रमाला गेलो होतो. कार्यक्रमाला अवकाश होता. आम्ही सर्वजण पुरस्कारार्थी हॉलमध्ये निवांत बसलो होतो. तेवढ्यात एक आकर्षक व्यक्तिमत्वाच्या, तब्येतीने बलदंड असलेल्या, पांढरी शुभ्र कपडे परिधान केलेल्या एका व्यक्तीने हॉलमध्ये प्रवेश केला. त्याच्या मागे काळी कपडे घातलेले दोघे बॉडीगार्ड होते. दोघांनी आपल्या काळ्या शर्टच्या बाह्या दुमडून उघडे दंड दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. ती व्यक्ती सरळ आत आली व स्टेजच्या दिशेने चालू लागली. स्टेजवर अद्याप कोणीही बसलेले नव्हते. तिथे असलेल्या रिकाम्या खुर्चीवर ही व्यक्ती बसली. तिच्या मागे दोघे बॉडीगार्ड पाठीमागे हात बांधून उभे राहिले. थोड्या वेळाने कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि संयोजक यांच्यासाठी स्टेजवर मर्यादित खुर्च्या होत्या. निवेदकाने त्या आलेल्या व्यक्तीला व त्यांच्या बॉडीगार्डना स्टेजवरून खाली उतरून समोरच्या प्रेक्षकांच्या खुर्चीवर बसण्यास सांगितले. परंतु त्या व्यक्तीने आपली जागा सोडली नाही. तेव्हा निवेदकांनी बॉडीगार्डना स्टेजवरून खाली जाण्याची विनंती केली, पण बॉडीगार्ड ही जागचे हलले नाहीत. ही व्यक्ती कोण असावी? या पुरस्काराच्या कार्यक्रमाला त्याला बॉडीगार्डची काय आवश्यकता भासावी? असे अनेक प्रश्न माझ्या मनात तयार झाले. पण कुणाला विचारणार? तसे एकदम विचारणे पण बरे दिसले नसते. कदाचित ती व्यक्ती प्रमुख अतिथीपैकी सुद्धा असू शकणार होती. पण निवेदकांनी त्याला स्टेजवरून खाली प्रेक्षकामध्ये बसण्याची विनंती केली, त्यावरून ती व्यक्ती प्रमुख अतिथी असेल ही शंका दूर झाली. त्यामुळे मी शांत बसून राहिलो. कार्यक्रम बघत राहिलो. थोड्या वेळानंतर मला वॉशरूमला जावायचे होते. मी हळूच तेथील एक दरवाजा उघडला आणि वॉशरूमसाठी आत गेलो, तर त्यातील एक बॉडीगार्ड वॉशरूममध्ये होता. मी त्याला सहज विचारले, तुमच्यासोबत आलेली व्यक्ती कोण आहे? तेव्हा तो बॉडीगार्ड उतरला, ते कोण साहेब आहेत हे मला माहीत नाही. अहो, पण तुम्ही त्यांच्यासाठी बॉडीगार्ड म्हणून आलात ना, मग तुम्हाला त्या व्यक्तीची ओळख कशी काय नाही? मी विचारले. आम्हाला त्यांनी सांगितले एका कार्यक्रमाला जायचं आहे, तुम्ही काळे कपडे घालून तयार राहा, आणि आम्ही दोघे त्यांच्याबरोबर आलो, पण आम्हाला ते कोण आहेत हे माहीत नाही, बॉडीगार्ड म्हणाला.
अहो, असे कसे? तुम्ही ज्याच्याबरोबर बॉडीगार्ड म्हणून जाता त्यांची तुम्हाला ओळख नाही, असे कसे होईल? मी म्हणालो. साहेब, तुम्हाला स्पष्टच सांगतो, आमचा हा धंदा आहे. आमचे कॉन्ट्रॅक्टर आम्हाला ज्यांच्याबरोबर जायला सांगतात त्यांच्याबरोबर आम्ही एखाद्या लग्नाला, कार्यक्रमाला, सभेला जात असतो. ते आम्हा दोघांना प्रत्येकी 300 रुपये मानधन देतात. शिवाय नाश्ता आणि जेवण पण देतात, बॉडीगार्ड म्हणाला. कार्यक्रम सुरू असताना मी शेजारी असणाऱ्या अनेकांना स्टेजवर बसलेली व्यक्ती कोण आहे असा विचारण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही समाधानपूर्वक उत्तर देऊ शकले नाही. कार्यक्रम संपेपर्यंत मी मात्र टेन्शनमध्ये. कार्यक्रम संपल्यानंतर मी सरळ त्या व्यक्तीजवळ गेलो आणि त्यांना विचारले, साहेब, आपण कोण आहात? आपली ओळख काय? तेव्हा त्यांनी जे उत्तर दिले ते ऐकून मला धक्काच बसला. ते म्हणाले, मी एक प्राथमिक शिक्षक आहे. प्राथमिक शिक्षक? मग तुम्हाला बॉडीगार्डची काय गरज आहे? मी आश्चर्याने विचारले. एखाद्या कार्यक्रमाला, सभेला, लग्नाला किंवा वाढदिवसाला सोबत बॉडीगार्ड असले की कसं भारदस्त वाटतं. सर्वत्र मान सन्मान मिळतो. स्टेजवर बसायला खुर्ची मिळते. हे कोणीतरी VIP असतील असे समजून आपला मान सन्मान केला जातो. यासाठीच मी बॉडीगार्ड वापरतो, त्या शिक्षकांनी स्पष्टीकरण केले. मी बऱ्याच लग्नामध्ये आणि सभा कार्यक्रमामध्ये असे बॉडीगार्ड असलेले बरेच लोक पाहिलेले आहेत. काही काही वेळा हे बॉडीगार्ड ज्याचे बॉडीगार्ड म्हणून आलेले असतात तो माणूस एकदमच लुकडा, हाडकुळा आणि किरकोळ स्वरूपाचा असतो आणि बॉडीगार्ड मात्र बलदंड असतात. माझा एक मित्र आहे, त्याला अद्याप नोकरी नाही, कुठेतरी प्रायव्हेटमध्ये जॉब करीत असतो. तो तब्येतीने एकदम बलदंड आहे. त्याला मी विचारले, जॉब नसताना इतर वेळी तू काय करतोस? तेव्हा त्यानं उत्तर दिलं, मला ज्यावेळी जॉब नसतो त्यावेळी मी एका उद्योगपतीकडे मी बॉडीगार्ड म्हणून काम करतो. जाताना फक्त काळी कपडे घालावे लागतात. ते आम्हाला दिवसाला 600 रुपये नाश्ता व जेवण देतात. एवढंच काही दिवस मजेत जातात. त्यानंतर माझ्या मनात सुद्धा एके दिवशी असे आले की आपणही दोन बॉडीगार्ड घेऊन एखाद्या कार्यक्रमाला, सभेला किंवा लग्नाला जाऊन यायला काय हरकत आहे, असा मनात विचार यायला आणि मला एका मित्राचा फोन यायला एकच गाठ पडली. सर, आपल्याला एका ठिकाणी जायचे आहे, सोबत तुम्ही पाहिजे.
तुम्ही असला की थोडं इम्प्रेशन पडतं. काय काम आहे? मी त्याला विचारले. अहो, बरेच दिवस एका व्यक्तीनं माझे व्यवहारातील पैसे द्यायचे आहेत. तो पैसे द्यायला टंगळमंगळ करतोय, फोन पण उचलत नाही. तेव्हा त्याला भेटून निर्वाणीचं सांगून यावयाचं आहे. मी स्पेशल गाडी करतो, ड्रायव्हरला घेतो, पण तुम्ही सोबत पाहिजे. लगेच मला एक कल्पना सुचली. माझ्या दोन मित्रांना काळे हाफ शर्ट व काळ्या पॅन्ट घालून यावयास सांगितले. मी मात्र पांढरा शर्ट, काळी पॅन्ट, टाय आणि काळे जॅकेट घालून त्यांच्याबरोबर जायला तयार झालो. गाडीमध्ये मागे तिघे आणि पुढे ड्रायव्हर व मी असे 5 जण. आम्ही त्या गावात गेलो. त्या व्यक्तीचं घर शोधून काढलं. तो मित्र त्यांच्या घरात पुढं गेला. पाठोपाठ मी आणि माझे दोन बॉडीगार्ड असे एकदमच आम्ही घरात शिरलो. ज्यानं मित्राचे पैसे द्यायचे होते तो एकदम पुढे झाला आणि आम्हाला नमस्कार करून त्यानं आत बसण्याची विनंती केली. नाश्ता चहापाणी झाल्यानंतर आम्ही एकदमच पैशाचा विषय सुरू केला. तेव्हा तो म्हणाला, मी सध्या जरा अडचणीत आहे, पण तुमचे निम्मे पैसे मी आज देतो आणि निम्मे पैसे 15 दिवसामध्ये देतो. आणि माझ्याकडे बघून म्हणाला, या दादांना कशाला उगीच तसदी दिली? दादा, मी पैसे बुडवणार नाही, तुम्हाला मी परत यायला लावणार नाही. 15 दिवसाच्या आत तुमचे सर्व पैसे मी देऊन टाकतो. माझ्यासाठी तुम्हाला एवढ्या लांब यावं लागलं याबद्दल मला माफ करा, असे म्हणून त्यानं वाकून मला नमस्कार केला. त्यानं दिलेले पैसे घेऊन आम्ही पुन्हा गाडीत बसलो आणि गावी आलो. नंतर काही दिवसांनी माझ्याकडे एक अनोळखी इसम आला आणि म्हणाला, साहेब, तुमच्याकडे एक माझं महत्वाचं काम होतं. परवा तुम्ही तुमच्या मित्राचे पैसे वसूल करून दिले, तसेच माझं पण एक महत्वाचं काम आहे. एका व्यक्तीनं माझे पैसे द्यायचे आहेत, तुम्ही सोबत आला तर जरा बरं होईल. तो इसम म्हणाला. अहो, तो एक योगायोग होता. नेहमीच माझ्याकडून वसुली घडेल असं काही सांगता येत नाही. आम्ही सहज म्हणून एक प्रयोग केला आणि तो नशिबानं यशस्वी झाला. तेव्हा मला तुमच्याबरोबर येता येणार नाही. मी अशा काही आर्थिक व्यवहारामध्ये भाग घेत नाही. मी त्याला समजावून सांगितलं, पण तो काही केले ऐकेना. सारखा सारखा खाली वाकून पाय धरू लागला. साहेब, तुम्ही एक वार माझ्याबरोबर या, तुम्ही काही करू नका, तुम्हाला मी तुमचं मानधन द्यायला तयार आहे. तो गयावया करू लागला. शेवटी मी तयार झालो. नशिबानं पुन्हा हा प्रयोग केला, तो यशस्वी झाला, त्याचे पैसे मिळाले. आता जेव्हा जेव्हा असा वसुलीचा प्रसंग असतो तेव्हा तेव्हा काही मित्र मला बोलावून नेतात. 2 बॉडीगार्डसह मी त्यांचे पैसे वसूल करून आणून देतो. माझा धंदाच होऊन बसला आहे तो.
अलीकडं कुठल्याही सभाना, लग्नाला, समारंभाला, वाढदिवसाला मला बोलावलं की मी दोन बॉडीगार्ड घेऊन कार्यक्रमाला हजेरी लावतो. त्या कार्यक्रमाला मला स्टेजवर बसण्याची संधी मिळते, मान सन्मान मिळतो, इतकंच. Thank you.